सध्या मीडियामध्ये दाखवत आहेत की शिवसेनेचे खासदार पंतप्रधान मोदी यांना भेटत आहेत. हो, आम्ही पंतप्रधान मोदी यांची भेट घेण्यासाठी वेळ मागितली होती, पण काल आम्हाला वेळ मिळाला नाही. आम्हाला सोमवारी भेटण्यासाठी पंतप्रधान मोदी यांनी बोलावलं आहे. ही भेट बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात भारत सरकारने ठोस निर्णय घ्यावा यासाठी घेण्यात येणार आहे, अशी माहिती खासदार संजय जाधव यांनी दिली. पुढे बोलताना ते म्हणाले की परभणीमध्ये जी काही दंगल सदस्य परिस्थिती निर्माण झाली आहे यासाठी याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार आहे, पण सत्ताधारी पक्षाच्या महिला आमदार या आम्हाला जिम्मेदार धरत आहेत. त्यांनी स्वतः आत्मचिंतन करावे, असेही खासदार संजय जाधव म्हणाले.
पहिले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या शेजारी असलेल्या संविधानाची जी काही विटंबना झाली त्या घटनेचा पहिले निषेध करतो. हा पूर्ण परभणीकरांनीच नाही तर देशातल्या किंवा जगातल्या बाबासाहेबांना मानणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं या घटनेचा निषेध केला, यामध्ये कुठलाही दुमत असायचं कारण नाही. परंतु ही घटना घडली ही अत्यंत दुर्दैवी आहे. आता तो घटना करणारा कोण आहे, कसा आहे, हे आता तपासाचा भाग आहे. त्यामुळे हा गोष्टीचा तपास व्यवस्थित झाला पाहिजे. ही ज्यांनी घटना केली आहे त्यापेक्षा या घटनेच्या मागे कोणी आणखीन वेगळा आहे का हे बघणं काळाची गरज आहे. कारण असा एखादा माणूस येतो आणि डायरेक्ट संविधानाचीच तोडफोड करतो असं कसं होऊ शकतं? रस्त्यामध्ये इतके अनेक महापुरुषांचे पुतळे आहेत, दुकानं आहेत, घरं आहेत, ऑटोवाला आहे, कारवाला आहे, हे आहे ते, कोणालाच काय म्हणत नाही, डायरेक्ट तिथंच कसा येतो? हा विषय महत्वाचा आहे. आणि त्यानंतर जी काही परिस्थिती उद्भवली रात्रीनंतर सगळे जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनाने येऊन, समाजातल्या सगळ्या लोकांनी येऊन या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला, सगळ्यांना शांततेचं आवाहन केलं. दुसऱ्या दिवशी बंदचं आवाहन स्वीकारलं, सगळ्या व्यापाऱ्यांनी बंदमध्ये सहभागी होण्याचं ठरवलं. त्यानंतर काही युवक, काही महिला, काही युवती ह्या ज्या काही भावना विवश झाल्या, कारण संविधानाला हात घालणं, आज देशात आपला देशाचा कारभार सगळा संविधानावर चालतो. संविधान म्हणजे आपल्यासाठी, आम्ही जेव्हा लोकसभेमध्ये शपथ घेतो ते संविधानाला साक्षी ठेवून शपथ घेतो. या चेअरवर बसणारा प्रत्येक व्यक्ती संविधानाला धरून बसतो. त्या संविधानावर हात घालणं हा देशद्रोही असं एखाद्या वेळेस म्हणता येईल. आणि अशा ह्या देशद्रोही व्यक्तींना कठोर शासन झालं पाहिजे, ही भूमिका सर्वसामान्य जनतेची आहे. आणि त्यातून उद्भवलेला हा प्रसंग होता. पण ह्या प्रसंगामध्ये नेते मंडळींनी पुढाकार घेऊन शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला, पण काही अंडर 18 किंवा अंडर 20 म्हणा ह्या लोकांनी थोडा अतिरेक करण्याचा प्रयत्न झाला, ह्याच्यात काही दुमत असायचं कारण नाही. नाहक काही व्यापाऱ्यांची दुकानं फुटली, काही लोकांच्या गाड्या फुटल्या, काही लोकांच्या मोटरसायकली जळाल्या व फुटल्या, काही लोकांच्या दुकानाची बोर्ड फुटली, ह्या लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, काही लोकांना त्रास झाला, त्याच्याबद्दल मी या ठिकाणी जिल्ह्याचा खासदार म्हणून माफी मागतो. परंतु ह्या सगळ्या लोकांना ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्या त्या लोकांना शासनाची मदत झाली पाहिजे अशा स्वरूपाची विनंती मी आपल्याला या निमित्तानं करतो. त्यामुळं आज ही झालेली घटना आणि त्यानंतर मी असं ऐकलं की ह्या ठिकाणी काही भारतीय जनता पार्टीच्या लोकप्रतिनिधींनी माझ्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा अशा स्वरूपाची मागणी केली, अशा स्वरूपाचं माझ्याकडे काही माहिती मिळाली. माझं म्हणणं एवढंच होतं की दुपारी बांगलादेशमधल्या हिंदूंना प्रोटेक्शन देण्याच्या संदर्भानं मोर्चा काढण्यात आला. त्या मोर्चाला भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं समर्थन आहे, कोणाचा विरोध असायचं कारण नाही. कारण हा भारतीय लोकांना जर त्रास होत असेल तर त्यांना प्रोटेक्शन देणं, त्यांच्यासाठी आपण उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. पण हे कर्तव्य पार पडत असताना भारतीय जनता पार्टी या हिंदूच्या नावाखाली एक वेगळा अजेंडा राबवत होती. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, हे नारे भारतीय जनता पार्टीचे होते, हे हिंदू म्हणून नव्हते. तुम्ही इथं सगळ्यांना हिंदू म्हणून एकत्र यायला आवाहन केलं होतं, तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या लोकांना बोलवलेलं नव्हतं. मग तुम्हाला जर हेच करायचं होतं तर तुम्ही फक्त भाजपचे लोक बोलवायचे, हिंदू म्हणून कशाला बोलवलं कोणाला? मग हिंदूला बोलवलं होतं तर तुम्ही त्या ठिकाणी ह्या गोष्टी करायला नको होत्या. आणि बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. आणि जेव्हा परभणीमध्ये दंगल सुरू झाली तर तेव्हा एक बी सेफ व्हायला पुढे आला नाही. मग कुठे गेले सेफ वाले परभणीतले सगळे? अरे बोलायला सोपं असतंय, निभावताना लई त्रास होत असतंय, कळालं का? म्हणून कधीही अशा भावनिक होऊन कोणत्या गोष्टी करू नका आणि समाजामध्ये तेढ निर्माण होईल असलं कुठलं काम करू नका. तुम्ही आणखीन काहीच बघितलं नाही, आम्ही लय जीवनामध्ये अनुभवलो, हे सगळे आम्ही अनुभवणारी माणसं आहेत. आम्ही ह्या सगळ्या प्रक्रियेतून गेलेलो आहोत म्हणून आम्हाला कळतंय, ज्याचं जळते त्यालाच कळतंय. उगा येऊन भाषणं देऊन किंवा काहीतरी वातावरण गरम करून आपली पोळी भाजून घेणं हे सोपं आहे, परंतु त्यानंतर उद्भवणाऱ्या प्रसंगाला समोर जायला काय लागते आणि त्याच्यानंतर त्याचे परिणाम दुष्परिणामाला कसा पुढे जावं लागतंय हे आम्ही जीवनात अनुभवले, म्हणून एवढ्या अनुभवातून आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. ठीक आहे, तुम्ही केलं सगळं झालं, त्यानंतर दुर्दैवी दुर्घटना घडली, त्यानंतर जे प्रसंग उद्भवले त्यावेळेस तुम्ही कुठं होतात? जेव्हा परभणीमध्ये तोडफोड होत होती, गाड्या फोडत होते, लोकांना त्रास होत होता, एकही भारतीय जनता पार्टीवाला पुढे आला नाही माहीत लाल. याचा मला आपल्याला निषेध करायचा ह्या गोष्टीचा. तेव्हा कुठे गेली तुमची मर्दुमकी, कुठे गेले तुमचं सेफ? हे सेफ तेव्हा नव्हतं तुम्ही. मग सगळं झालं जिकडे तिकडे शांतता, मग येऊन लोकच काय झालं? अरे त्याचं वासून गेलं ना सगळं, त्याचं नुकसान झालं, त्याचं घर जळालं, कोणाची गाडी जळाली, काय झालं?
हे सगळं करवण्यामागं, या सगळ्या करवण्यामागं घेतलेत का असं वाटतं?
बघा, ह्या गुन्ह्यामागं कोण आहे हे आता हे पोलीस तपासाचा भाग आहे. हे मी कोणावर ॲलिगेशन केले नाहीत किंवा मी कोणावर ॲलिगेशन करणार नाही, परंतु हे घटना बाबासाहेबाच्या संविधानाची जी दुर्घटना घडली आहे, ज्याच्या त्यांनी तोडफोड करण्याचा प्रयत्न केला आहे, ह्याच्या मागं कोण आहे, ह्याचा बोलिता धनी कोण, हा शोधणं आता ही काळाची गरज आहे. मी कालही प्रतिक्रिया दिली, मी देवेंद्र फडणवीस साहेबालाही फोन केला होता, मी जे बोललो ते केलं आणि फोन केल्यानंतर त्यांच्या PA phone उचलला आणि ते म्हणले की बाबा ह्या नंबरवर नाही, तुम्ही दुसऱ्या नंबरवर, मला नंबर द्या, मी त्याच्यावर बोलतो. त्यांच्याकडून मला नंबर पुन्हा आला नाही आणि माझं काही पुन्हा बोलणं झालं नाही. मी आज अमित शहांना देखील पत्र दिले की बाबा ह्या घटनेचा सखोल तपास झाला पाहिजे आणि जे कोणी दोषी असतील मग ते कुठल्याही असो, किती तिसमारखा असू द्या, त्याच्यावर कठोर शासन झालं पाहिजे आणि त्याला मध्ये तुरुंगात टाकून त्या ठिकाणी लोकांना न्याय दिला पाहिजे, अशा स्वरूपाची मागणी मी या ठिकाणी. पण माझ्यावरच गुन्हा दाखल करा, मी आता मी काय दिल्लीमध्ये मी काय दुर्घटना करायला होतो का, मी काय कशात भाग होता माझा काय, म्हणजे आता उगाचच कोणाचं तरी बघायचं म्हणजे ह्यांना भारतीय जनता पार्टीवाल्याला नेमकं काय साध्य करायचंय हेच मला कळत नाही. भारतीय जनता पार्टीच्या एक जबाबदार लोकप्रतिनिधीनं आमच्यावर कारवाया करावं म्हणावं म्हणजे आता ही शोकांतिका आहे, बाकी जास्त बोलत नाही याच्यावर.
नाही, शेवटचा प्रश्न की उद्धव ठाकरेंचे खासदार पंतप्रधान मोदींना भेटले अशी चर्चा सुरू आहे, काय तथ्य आहे?
आज आम्ही देशाच्या पंतप्रधानांना शिवसेनेचं शिष्टमंडळ भेटायला गेलं होतं, पण आम्हाला त्यांची भेट मिळाली नाही. त्यांनी आम्हाला सोमवारची वेळ दिलेली आहे. बांगलादेशामधल्या हिंदूला संरक्षण द्यावं आणि त्यांना त्या ठिकाणी जी काही मदत लागेल ती करावी, पण त्यांचे होणारे हाल थांबवण्याच्या पार्श्वभूमीवर आमचं शिवसेनेचं शिष्टमंडळ पंतप्रधानांना भेटणार आहे, ह्याच्यामध्ये काही दुमत नाही.
ऑपरेशन लोटस सारखं काही चालू आहे?
ऑपरेशन लोटस हे परभणीमध्ये आज थांबवण्याचं आता तुम्ही सगळे शांतता समितीच्या बैठकीत ऐकले, त्यामुळे आता त्याच्यावर भाष्य करणार नाही. पण ह्या ठिकाणी ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्यांना मात्र नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, ही नैतिक जबाबदारी प्रशासनाची आणि शासनाची दोघांची बी आहे आणि त्यांनी ती पार पाडावी अशा स्वरूपाची विनंती मी आपल्याला या निमित्तानं करतो.